नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा कापूस भावाचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला पाहूया आजचे कापूस बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवत येथील पावती आलेली आहे. तेथे कापसाला 7585 रुपये इतका दर मिळत आहे. तसेच आपल्याकडे मानवत येथील दुसरी एक पावती आलेली आहे. तेथे देखील कापसाला 7550 रुपये इतका दर मिळत आहे. तसेच बाजार समिती देऊळगाव राजा येथे आज कापसाची आवक 300 क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर 6500 व कमाल दर 7385 तसेच सर्वसाधारण दर 7100 इतका मिळत आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा येथे आज कापसाची आवक 627 क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर 6400 व कमाल दर 7250 तसेच सर्वसाधारण दर 6900 इतका मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.